इयत्ता 12वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली आहे. धुळे जिल्ह्यात या परीक्षेसाठी 24,309 विद्यार्थी बसले आहेत. जिल्ह्यातल्या 46 केंद्रावर इयत्ता 12वीची परीक्षा होणार आहे. धुळे ग्रामीणमध्ये 15, साक्री तालुक्यात 10, शिरपूर आणि शिंदखेडा तालुक्यात प्रत्येकी 7 असे 146 केंद्रावर परीक्षा होणार आहे. एकूण 11 अतिसंवेदनशील केंद्र कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी 5 भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांना मोबाईल, स्मार्ट वॉच आणि इतर उपकरणं घेण्यास बंदी घालण्यात आली आहे. जिल्ह्यातल्या अतिसंवेदनशील केंद्रात धुळे शहरात 1, धुळे ग्रामीणमध्ये 5, शिरपूर शिंदखेडा तालुक्यात 1 आणि साक्री तालुक्यात 3 केंद्रांचा समावेश आहे.
मी प्रवीण अरविंद बोरसे, केंद्र संचालक 405 ब म्हणजे जयहिंद हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयात या ठिकाणी कार्यरत आहे. आपल्या माझ्या ह्या सेंटरला किमान 1085 विद्यार्थी प्रविष्ट आहेत. त्यातील 549 विद्यार्थी ह्या केंद्राला आणि आम्हाला जे अटॅच केंद्र आहे जयहिंद सिनियर ZB Patil महाविद्यालय अटॅच जे ज्युनियर कॉलेज तिथे 533 विद्यार्थी आहेत. आम्ही ह्यावर्षी माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय विभागीय सचिव यांच्या आदेशान्वये कॉपीमुक्त नेहमीप्रमाणे जसं कॉपीमुक्त अभियान राबवलं जातं त्याप्रमाणे यंदाही आपण तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कॉपीमुक्त अभियान राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचे गॅजेट्स अलाउड केलेले नाही, कोणताही मोबाईल फोन किंवा स्मार्ट वॉच आपण मध्ये नेऊ देत नाही.